नमस्कार मावळ चोवीस नमस्कार मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त एकोणीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान या ठिकाणी भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या- महाआरोग्य शिबिराचं हे सातवं वर्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून सशक्त आणि समृद्ध निरोगी मावळसाठी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. तर या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके आहेत, तर आम्ही अण्णाकडनं जाणून घेतोय. अण्णा, अ, कुठलाही कार्यक्रम असतो, एक इतिहास नोंद ग- ठेवण्यासारखा कार्यक्रम असतो की या अ, महाआरोग्य शिबिराला एक लाख रुग्णांच्या तपासणीची, शस्त्रक्रियाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि मावळ तालुक्याचं भाग्य आहे की उपजिल्हा रुग्णालय आणि ट्रामा केअर सेंटरची ही टोलेजंग इमारत तयार झालेली आहे. तर काय सांगाल?
नक्कीच एक समाधान आहे. <clears throat> मावळ तालुक्यातल्या जनतेला निवडणुकीपूर्वी जे काय आम्ही आश्वासन देतो आणि त्याची सत्यामध्ये पूर्तता होते, त्यावेळेला मावळच्या जनतेचा देखील विश्वासार्हता कुठंतरी टिकवण्याचं काम या निमित्तानं होत असतं. महाआरोग्य शिबिर आम्ही मागील सहा सात वर्षापासून आपल्या तालुक्यातल्या जनतेकरता घेतो आहे आणि त्याच पद्धतीनं कान्हे ह्या ठिकाणी आपलं जे उपजिल्हा रुग्णालय आणि ट्रॉमा सेंटर झालेलं आहे, या ठिकाणी येत्या गुरुवारी एकोणीस तारखेपासून महाआरोग्य शिबिर सुरू होते. या शिबिरामध्ये शारीरिक ज्या काय तपासण्या असतील त्या सर्वच तपासण्या केल्या जाणार आहेत. त्यामध्ये रक्ताची तपासणी असेल, हृदयाची असेल किंवा जे तुम्हाला डो डोळ्यांच्या बाबतीत मोतीबिंदू असेल, हाडांच्या असेल, कान, नाक, घसा, तुम्हाला ज्या ज्या तपासण्या करायच्यात त्या सगळ्या तपासण्या या ठिकाणी मोफत केल्या जाणार आहेत. तपासणी झाल्यानंतरनं ब्लडचे सॅम्पल या ठिकाणी घेऊन इथंच लगेच त्याचे देखील रिपोर्ट मिळतील. ते रिपोर्ट घेऊन पुढचे जर काही उपचार घ्यायचे असतील तर ते उपचार आपल्याला कान्हे या ठिकाणी मिळेल. तळेगावच्या जनरल हॉस्पिटल आहे, पवना हॉस्पिटल, त्यानंतर लोकमान्य हॉस्पिटल, अशी अनेक हॉस्पिटल यामध्ये मग डी वाय पाटील हॉस्पिटल देखील आहे, वाय सी एम आहे, मायमर आहे, सेवाधाम हॉस्पिटल आहे. आपण जर ते सगळं पॅम्पलेट जर पाहिलं तर साधारणतः जवळजवळ वीस बावीस हॉस्पिटल आणि वेगवेगळ्या डायग्नॉस्टिक सेंटर्स देखील यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यात आपण M R I, C T scan, sonography, X-ray, रक्त तपासणी, चष्मे, औषधे, श्रवणयंत्र, माझ्या दिव्यांग बांधवांकरता देखील लागणारी यंत्रसामुग्री हे सगळं यामध्ये आपण मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
शासनाच्या माध्यमातून जे काही आपल्याला योजनेत मिळेल ते योजनेमध्ये मिळवून आपल्या जनतेला या सुविधा द्यायच्या. आणि या व्यतिरिक्त जर आपल्याला कोणी यामध्ये सरळ हाताने मदत करत असेल, या शिबिरामध्ये सहभागी होत असेल तर त्यांच्याकडनं देखील जे काही आपल्याला मदतरूपी मिळेल ते आपण घेण्याचा प्रयत्न करतो आहे. रोटरी क्लब तळेगावच्या देखील सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर एक चांगल्या पद्धतीनं आपण नाही नाही डायलिसिस आहे ते आपण ह्याला काय म्हणतो ते
Diagnostic machine, dialysis machine.
Dialysis dialysis machines POSCO कंपनीकडनं मिळवून एक चांगलं स्वतंत्र व्यवस्था केली आहे. डायलिसिस ऑपरेटर फक्त आपल्याला या ठिकाणी अजून अपॉइंट करायचे आहेत, ते जर मिळाले तर आपल्या डायलिसिससुद्धा आपल्याला आता मोफत देता येणार आहेत. आदरणीय अजितदादांना आम्ही विनंती केली होती की उद्घाटन झाल्यानंतरनं आम्ही आरोग्य शिबिर घेतो, परंतु दादांनी सांगितलं की निवडणुकीचा काळ सुरू होतो आहे, अचानकपणाने कधी निवडणुका जाहीर होतील माहीत नाही, तुला उद्घाटन करण्या अगोदर तुम्ही आरोग्य शिबिर घेतलं तरी काही हरकत नाही. म्हणून आम्ही आरोग्य शिबिर पहिलं सुरू केलेलं आहे. आरोग्य शिबिराबरोबर दादांची जी तारीख मिळेल त्या तारखेला तालुक्यातल्या भूमिपूजनं, त्यामध्ये महायुती म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना देखील आपण या कार्यक्रमाला निमंत्रित करतोय.
बरं दादा, महा महाआरोग्य शिबिराला अजितदादा येणार आहेत आणि उद्घाटन कुणाच्या हस्ते होणार आहे अण्णा?
नाही, मी दादांनाच बोलवलं असं नाही, मी दादांनाही निमंत्रित करतोय, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना निमंत्रित करतोय, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना देखील निमंत्रित करतोय. हॉस्पिटलचं उद्घाटन आहे, त्याच्याबरोबर ग्लास स्कायवॉकचं भूमिपूजन आहे, त्याच्यानंतरनं आपला आंदर मावळा मावळमध्ये जाणारा तीनशे पस्तीस चाळीस कोटी रुपयाचा जो त्रेचाळीस किलोमीटर कॉन्क्रीटचा रस्ता होतोय त्याचं भूमिपूजन आहे. संत जगनाडे महाराजांच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचं भूमिपूजन आहे. आई एकविरा देवीच्या तीर्थक्षेत्राचं पहिल्या टप्प्यातलं चाळीस पंचेचाळीस कोटी रुपयाचं काम होतंय त्याचं देखील भूमिपूजन आहे. साधारणतः अकराशे बाराशे कोटी रुपयाच्या कामांची भूमिपूजन, शुभारंभ आणि लोकार्पण अशा पद्धतीचा तो कार्यक्रम असल्यामुळं मी राज्यातल्या तीनही महायुतीच्या प्रमुख नेत्यांना या ठिकाणी निमंत्रित करतोय.
अण्णा, आता मूळ म्हणजे की उपजिल्हा रुग्णालय ही काळाची गरज होती आरोग्याच्या दृष्टीनं. ही जी काने उपजिल्हा रुग्णालय आणि ट्रामा केअर सेंटर जी आहे ही इमारत किती कोटीमधनं उभा राहिलेली आहे आणि एक आगळी वेगळी देखणी इमारत आहे. एका वेळी किती रुग्ण इथं बे रुग्णांचं बेड आहे आणि काय काय सुविधा इथं उपलब्ध होती?
या ठिकाणी साधारणतः शंभर बेडची व्यवस्था आपण केलेली आहे. त्यामध्ये ऑपरेशन थिएटर आहे, एका बाजूला डायलिसिस सेंटर आहे, दुसऱ्या बाजूला ब्लड तपासण्याचं सेंटर आहे, त्यानंतरनं एक्सरे मशीन आहेत, एम आर आयचं मशीन फक्त आपल्याला सरकारकडनं अजून मंजूर झालेलं नाही आहे. ते मंजूर करून बिल्डिंगमध्ये किंवा बिल्डिंगच्या बाजूच्या प्रिमायसेसमध्ये बसवण्याचं काम पुढच्या काळामध्ये करणार आहे. साधारणतः अजून या ठिकाणी पदनिर्मिती जी करायची किंवा पदभरती जी करायची आहे त्याबाबत शासनाचा निर्णय या आठ दहा दिवसामध्ये व्हायला पाहिजे. B M M S doctor जे आपण म्हणतो ते डॉक्टर्स किंवा बाकीचे स्टाफमधले M B B S doctor जे आहेत ते, त्यानंतरनं अजून नर्सेस, इथला संपूर्ण परिसरातला स्टाफ, काही ऑपरेटर लोक, अशा पद्धतीनं देखील या ठिकाणी नियुक्ती करायची आहे.
एम बी बी
सगळं फुलफिल चालायला तीन ते चार महिने लागतील.
महाआरोग्य शिबिरामध्ये रुग्णांना येण्या जाण्याची व्यवस्था आणि बाकी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
प्रत्येक गावामध्ये गावातल्या आमचे सरपंच, सदस्य किंवा जे कोणी प्रतिनिधी आहेत सगळ्या पक्षातले, तर सगळ्यांना आम्ही आव्हान केलं आहे की आपल्या आपल्या पद्धतीनं तिथं गाड्यांची व्यवस्था करा.
वाहन व्यवस्था.
काही ठिकाणी आम्ही देव ठिकाणावरनं किंवा आपल्या देव गावातनं लोक येणार आहेत तिथं आम्ही बसची व्यवस्था केली आहे. लोणावळा शहरातनं येणार असलं तिकडनं बसनं, म्हणजे जिथनं लांबनं नागरिक येणार आहे त्यांना बसची व्यवस्था करतो आहे. काही ठिकाणी मग छोट्या मोठ्या फोर व्हीलर ज्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी आणण्याकरता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आल्यावरती नाश्त्याची, जेवणाची व्यवस्था ही बाकीच्या सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत.
मावळचे कार्यसम्राट आमदार एक दूरदृष्टी आणि नागरिकांना काय पाहिजे ही ओळखून या ठिकाणी जे भव्य आरोग्य शिबिराचं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या आयोजनाच्या बाबतीत जी महाराष्ट्र आरोग्य विभागाकडनं जी हे उपजिल्हा रुग्णालय झालेलं आहे, ही टोलेजंग इमारत आहे. या इमारतीमध्ये कार्यक्रमाचं उद्घाटन काही दिवसात होईल, पण नागरिकांना या ठिकाणी महाआरोग्य शिबिरामधनं लाखो रुग्णांना या ठिकाणी फायदा होणार आहे. तर नागरिकांनी एकोणीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान आयोजित होणाऱ्या महाआरोग्य शिबिराला सर्वांनी आपली उपस्थिती दाखवावी. परिसरामध्ये असणारे जे काही आजारी रुग्ण आहेत त्या रुग्णांना इथपर्यंत आणण्यासाठी सहकरावे सहकार्य करावे असे आवाहन मावळचे आमदार सुनील शेळके यांनी केलेलं आहे. प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. महाआरोग्य शिबिर लवकरात एकोणीस तारखेला सुरू होणार असल्यामुळं साफसफाई करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी सुसज्ज तयारी करण्यात आलेली आहे. जो विभाग आहे त्या विभागाची पाहणी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडनं होत आहे.